नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. तर आज श्रावण महिन्यातला पहिला पवित्र असा सोमवार आहे. तरी शिवभगवंत आपल्याला सगळ्यांची कृपा असते त्यांच्यावर, आपले भोलेनाथ आहेत, ते सगळ्यांनाच प्रसन्न होतात. आणि त्यांच्याच एका भक्ताला, ब्राह्मण भक्ताला ते कसे प्रसन्न झाले ह्याविषयी एक छोटीशी मी कथा सांगणार आहे. तर एकदा काय झालं, एका गावामध्ये एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याचं कुटुंब गरिबीमुळे खूप त्रस्त झालेलं होतं. त्याने आपल्या पत्नीला विचारलं, आपण काय करू जेणेकरून आपलं जीवन थोडं तरी सुकर होईल. तेव्हा त्याच्या पत्नीने, त्याच्या धर्मपत्नीने त्याला सांगितले की श्रावण महिन्याचे सोमवार उपवास ठेवावे, हे महिना पवित्र असतो आणि व भगवान आपली इच्छा पूर्ण करतात. भगवान शिवभगवंत प्रसन्न होऊन आपली इच्छा पूर्ण करतात. ब्राह्मणाने उपवास श्रद्धेने केला, नंतर मग चालू केला श्रावणातला पहिला सोमवार. आणि पहिल्या सोमवारला त्याने उपवास केला, शिवलिंगावर जलाभिषेक केला, बेलपत्र अर्पण केले आणि ओम नमः शिवायाचा जप तो करत राहिला दिवसभर. भगवान शिव त्यानंतर मग भगवान शिव त्याला प्रसन्न झाले आणि त्याला वरदान दिलं की तू लवकरच तुझं जीवन सुखमय होईल. मग काही दिवसातच ब्राह्मणाच्या जीवनात चांगले बदल घडू लागले. त्याला चांगली नोकरी मिळाली आणि कुटुंबात आनंद झाला आणि गरिबी त्याची दूर झाली. मग श्रावण सोमवाराचे व्रत श्रद्धा आणि भक्तीने पाळल्यास भगवान शिव प्रसन्न होतात आणि भक्तांचे दुःख सर्व दूर करतात. अशा प्रकारे आपले शिवभक्त सगळ्यावर त्यांची कृपा असते. ओम नमः शिवाय. ह्यामुळे आपण श्रावण महिना हे पवित्र असल्यामुळे श्रावण सोमवाराचे व्रत ठेवल्यावर शिवाची भक्ती होते, आपली पूर्ण मनोकामना पूर्ण होते. जसे ब्राह्मणाची इच्छा पूर्ण झाली तशी आपली सगळ्यांची इच्छा पूर्ण हो, हेच आपल्या शिवभगवंताकडे मी प्रार्थना करते. अशा प्रकारे आपला ह्या श्रावण महिना खूप पवित्र असतो, सगळे व्रत ठेवतात आणि सगळ्यांच्या इच्छा पूर्ण हो. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ.